श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. पवित्र अश्विन नवरात्राच्या या शुभ दिनांमध्ये तुम्ही जर देवीची ही परमपवित्र कथा ऐकलीच जरी तरीही तुम्हाला देवीच्या उपवासाचे, नवरात्रीच्या फळाची प्राप्ती होईल. घर, सुख, संपत्ती आणि आनंदाने जीवन फुलून येईल. आनंदी आनंद तुमच्या जीवनात येईल. दुर्गा मातेची अपरंपार कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आशीर्वादाच्या रूपात खूप काही आनंदाची प्राप्ती होईल. ही कथा ऐकताना तुमच्या जन्मोजन्मीचे पापाचे क्षालन होऊन तुम्हाला देवाचे आशीर्वाद, देवीचे आशीर्वाद प्राप्त होतील. तेव्हा शेवटपर्यंत ही कथा ऐकण्यासाठी आला आहात तर संपूर्ण ऐका, कारण देवी भगवतीची कृपा तुमच्यावर निरंतर राहो अशी तुमची इच्छा असेल तर शेवटपर्यंत या कथेचे श्रवण करा. आणि तुम्हाला जर ही कथा तुमच्या एखाद्या प्रेमळ नात्याला पाठवायची असेल तर शेअर करायला विसरू नका. त्याने तुमच्या योगामध्ये अधिक पुण्याची गणती होईल. या कथेचा प्रसार करायला विसरू नका. जे कोणी भक्त आज देवीची परमपवित्र कथा मनपूर्वक श्रद्धेने ऐकतील त्यांना या नवरात्रातील संपूर्ण नवरात्र केल्याचे पुण्याचे फळ प्राप्त होईल. त्यांच्या मनातील कितीही मोठी दुर्लभ इच्छा असेल ती पूर्ण होणारे आशीर्वाद देवी त्यांना स्वतः येऊन देईल. ज्यांचा कुणाचा दैवी शक्तीवर आणि देवी शक्तीवर विश्वास आहे त्यांनी देवीचा जयघोष करायला विसरू नका. ही कथा तुमच्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, कर्ज, वादविवाद सर्व काही आजपासून नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्या घरात प्रवेश करतील. जर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी आशीर्वाद हवा असेल, तुम्हाला आर्थिक अडचणी असतील, तुम्हाला खूप काही कर्ज असेल तर नक्कीच कथा ऐकताना देवीला मनोभावे प्रार्थना करा.
माता भगवती दयाळू कृपाळू आहे. तिच्यातच सर्व काही विद्यमान शक्ती आहेत, ज्या तुमच्या जीवनातील कठीणात कठीण गोष्टींनाही सर्व काही दूर करू शकणारी ती एकमेव शक्ती आहे. देवीचा आशीर्वाद, कृपा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात प्रसन्नतेचे वातावरण निर्माण करेल. तुमचे दुःख, दारिद्र्य, काळजी दूर करून तुम्हाला सुख, समृद्धी, वैभव, लक्ष्मीप्राप्तीचा आशीर्वाद प्राप्त होईल. ही कथा मनोभावे श्रवण करा आणि नवरात्रात यावरील मंत्राचा मनोभावे पाठ करायला विसरू नका. माता लक्ष्मीचा आशीर्वादही तुमच्यावर, तुमच्या परिवारावर, तुमच्या मुलावर सदैव राहील. आज जो कोणीही कथा ऐकतो त्याला सर्वांना चांगले अनुभव येतील, कारण तुम्हीही शुद्ध मनापासून ही कथा शेवटपर्यंत ऐका, तुम्हालाही नक्कीच अनुभव येईल. आणि जो मनुष्य या चांगल्या दिवसाचा या कथेंचे श्रवण करतो त्यांनाही तितकेच पुण्य प्राप्त होते. त्यांच्या जन्मोजन्मीचे पाप नष्ट होऊन सुख, समाधान, आरोग्याची प्राप्ती त्यांना त्यांच्या जीवनात दिसून येऊ लागते. हे परमपवित्र दिवस, नऊ दिवस नवरात्रीचे व्रत देवी दुर्गाला समर्पित आहेत. एकदा बृहस्पतीजी ब्रह्माजीच्या समोर प्रगट झाले. चैत्र आणि आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी नवरात्र याचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. उपवासाचे फळ काय, कसे केले जाते, हे व्रत प्रथम कोणी पाळले, हे सर्व प्रश्न विचारले. बृहस्पतीजींच्या प्रश्नांची उत्तरे देत ब्रह्माजी म्हणाले, अरे बृहस्पती, सजीवांच्या कल्याणाची इच्छा. तुम्ही खूप छान प्रश्न विचारला आहे. इच्छा असलेली व्यक्तींची इच्छा माता दुर्गा, महादेव, सूर्य आणि नारायण पूर्ण करतात. जो त्यांचे ध्यान करतो तो धन्य होतो. हे नवरात्रीचे व्रत पूर्ण झाल्यावर मनोकामना पूर्ण होतील. हे व्रत केल्याने पुत्र, धन, विद्या आणि सुख प्राप्त होते. हे व्रत केल्याने रोग बरा होतो, घरात समृद्धी वाढते, वधूला पुत्रप्राप्ती होते, सर्व पापापासून मुक्ती मिळते. जो व्यक्ती हे नवरात्रीचे व्रत पाळत नाही त्यांना अनेक दुःख भोगावे लागतात. जर उपवास करणाऱ्याला दिवसभर उपवास करता येत नसेल तर त्याने एक वेळ भोजन करून नवरात्रीच्या उपवासाची कथा दहा दिवस नातेवाईकांसह ऐकावी.
अरे बृहस्पती, हे महाव्रत ज्याने प्रथम केले त्यांची कथा मी तुला आता सांगतो. ब्रह्माजी म्हणाले, प्राचीन काळी मनोहर नगरात पीठत नावाचा एक अनाथ ब्राह्मण राहत होता. तो दुर्गा मातेचा भक्त होता. त्याच्या पोटी सुमती नावाची एक अतिशय सुंदर कन्या जन्माला आली. ती सर्व गुणांनी युक्त होती. ती मुलगी आपल्या वडिलांच्या घरी मैत्रिणीसोबत खेळत असताना शुक्ल पक्षात जशी चंद्राची अवस्था वाढते तशीच वाढू लागली. दररोज तिचे वडील दुर्गापूजा आणि होमार्पण करत असत तेव्हा ती नियमानुसार तिथे हजर असायची. एके दिवशी सुमती भगवतीच्या पूजेला हजर राहिली नाही. आपल्या मुलीचा असा निष्काळजीपणा पाहून तिच्या वडिलांना राग आला आणि ते मुलीला म्हणाले, अरे दुष्टकन्या, आज भगवतीची पूजा केली नाहीस म्हणून मी तुझा विवाह कुष्ठरोगी किंवा गरीब व्यक्तीशी करीन. वडिलांचे बोलणे ऐकून सुमतीला खूप वाईट वाटले आणि ती आपल्या वडिलांना म्हणू लागली, अरे बाबा, मी तुझी मुलगी आहे आणि मी तुझ्या अधीन आहे. तुझ्या इच्छेप्रमाणे कर. राजा असो, पैलवान असो, गरीब असो, तू कोणाशीही माझा लग्न करू शकतोस, पण माझ्या नशिबात जे लिहिले आहे ते होईल. कारण काम करणे माणसाच्या हातात आहे, परंतु परिणाम देणे हे ईश्वराच्या अधीन आहे. मुलीचे निर्भयपणे बोललेले बोलणे ऐकून ब्राह्मणाला राग आला आणि त्याने आपल्या मुलीचे लग्न एका पैलवानाशी लावून दिले आणि अतिशय संतप्त होऊन आपल्या मुलीला म्हणाला, हे कन्या, आपल्या कृतीचे फळ भोगा. नशिबावर अवलंबून राहून काय घडते ते पहा. वडिलांचे असे कठोर शब्द ऐकून सुमती मनात विचार करू लागली, अरे, असा नवरा मला मिळाला हे माझे भाग्य, मोठे दुर्दैव आहे. असा विचार करून ती मुलगी आपल्या पतीसह जंगलात गेली आणि त्यांनी ती रात्र त्या भयान कुशाने भरलेल्या निर्जन जंगलात अत्यंत वेदनांनी घालवली. त्या गरीब मुलीची अशी अवस्था पाहून देवी भगवती तिच्या पूर्वीच्या सद्गुणांच्या प्रभावाखाली प्रगट झाली आणि सुमतीला म्हणाली, हे गरीब ब्राह्मणी, मी तुझ्यावर आनंदी आहे. तुला पाहिजे ते वरदान मागू शकते. दुर्गा मातेचे हे शब्द ऐकून ब्राह्मणी म्हणाली, मला सांग, तू कोण आहेस?
ब्राह्मणीचे असे शब्द ऐकून देवी म्हणाली की मी आदिशक्ती भगवती आहे आणि मी ब्रह्मविद्या आणि सरस्वती आहे. जेव्हा मी आनंदी असते तेव्हा मी जीवांचे दुःख दूर करून त्यांना सुख प्रदान करते. हे ब्राह्मणी, तुझ्या मागील जन्मी पुण्य प्रभावाने मी प्रसन्न झाले आहे. ऐक, मी तुला तुझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगते. तू तुझ्या मागील जन्मी निषादची पत्नी होतीस आणि तुझ्या पतीची खूप भक्त होतीस. एके दिवशी तुझा नवरा निषादने चोरी केली. चोरी केल्यामुळे तुम्हा दोघांनाही पोलिसांनी पकडले आणि तुरुंगात डांबले. त्यांनी तुला आणि तुझ्या पतीला जेवणही दिले नाही. अशा प्रकारे नवरात्रीच्या दिवसात तुम्ही काहीही खाल्ले नाही, पाणी प्यायले नाही. अशा प्रकारे नऊ दिवस उपवास झाला. हे ब्राह्मणी, त्या दिवसात केलेल्या व्रताच्या प्रभावाने प्रसन्न होऊन मी तुला वरदान देते. तुला जे हवे ते माग. दुर्गेचे असे बोलणे ऐकून ब्राह्मणी म्हणाली, हे दुर्गा, तू जर माझ्यावर प्रसन्न आहेस, मी तुला नमन करते. माझ्या पतीचा कुष्ठरोग बरा कर. देवी म्हणाली, त्या दिवसात जे पुण्यकर्म केले होते त्यातले एक दिवस तुझ्या पतीचा कुष्ठरोग बरा होण्यासाठी अर्पण कर. त्या सत्कर्माच्या प्रभावाने तुझा नवरा बरा होईल. अशा रीतीने देवीचे वचन ऐकून ब्राह्मण स्त्री प्रसन्न झाली आणि पतीला बरे करण्याच्या इच्छेने तिने तथास्तु, ठीक आहे म्हटल्यावर दुर्गादेवीच्या कृपेने तिच्या पतीचे शरीर कुष्ठरोगापासून मुक्त झाले. आपल्या ब्राह्मण पतीला पाहून ती देवीची स्तुती करू लागली. हे दुर्गा, दुःख दूर करणारी, तिन्ही लोकांचे दुःख दूर करणारी, सर्व दुःख दूर करणारी, आजारींना बरे करणारी, सुखी करणारी, इच्छित वरदान देणारी आणि दुष्टांचा नाश करणारी तू जगाची माता आहेस. हे अंबे, मी निर्दोष आहे. हे अंबे, माझ्या वडिलांनी माझे एका निष्पाप मुलीचे लग्न एका कुस्तीपटूशी कुष्ठरोगी केले आणि मला घरातून हाकलून दिले. माझ्या पित्याने मला तुच्छ मानून मी निर्जन वनात भटकत आहे. हे देवी, तू मला या संकटातून वाचवले आहेस. मी तुला नमस्कार करते. माझे रक्षण कर.
त्या ब्राह्मणाची अशी स्तुती ऐकून देवी अतिशय प्रसन्न झाली आणि ब्राह्मणीला म्हणाली, हे ब्राह्मणी, तुला लवकरच उदलय नावाचा एक अतिशय बुद्धिमान, श्रीमंत आणि प्रसिद्ध मुलगा होईल असे वरदान दिल्यानंतर देवीने पुन्हा ब्राह्मणीला सांगितले की तिला जे काही हवे असेल ते मागा. सुमती म्हणाली, हे देवी दुर्गा, जर तुम्ही माझ्यावर आनंदी असाल तर कृपया मला नवरात्रीच्या व्रताची पद्धत सविस्तर सांगा. ब्राह्मणीचे शब्द ऐकून माता दुर्गा म्हणाली, हे ब्राह्मणी, मी तुम्हाला नवरात्रीच्या व्रताची पद्धत सांगते जी सर्व पापे दूर करते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नऊ दिवस उपवास करा. जर तुम्ही दिवसभर उपवास जर तुम्ही करू शकत नसाल तर एक वेळी एकच जेवण करा. शुभ मुहूर्तावर घटाची स्थापना करून बाग बनवावी व रोज पाणी द्यावे. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून त्यांची विधिपूर्वक पूजा करावी. बिजोराच्या फळातून अर्ध दिल्यास सौंदर्य प्राप्त होण्यास मदत होते. जायफळ बरोबर अर्ध दिल्यास कीर्ती मिळते. द्राक्षे दिल्याने कामात यश मिळते. करवंदाने सुख मिळते आणि केळीने अर्ध दिल्याने दागिने मिळतात. अशा रीतीने फूल आणि फळांनी अर्घ्य अर्पण करून व्रत संपल्यानंतर नवव्या दिवशी विधिवत हवन करावे. साखर, तूप, गहू, मध, जव, तीळ, बिल्व, वेल, नारळ, द्राक्षे आणि कदंब अशा विविध पदार्थांनी हवन करावे. बेरी प्रसिद्धी देते, केळी पुत्र देते, कमळ शाही सन्मान आणि द्राक्षे संपत्ती देते. साखर, तूप, नारळ, मध, जव, तीळ आणि फळे यांचा होम केल्याने इच्छित गोष्टींची प्राप्ती होते. व्रत करणाऱ्या व्यक्तीने या विधीप्रमाणे होम करावा आणि अत्यंत नम्रतेने आचार्यांना नमस्कार करावा आणि यज्ञ पूर्ण होण्यासाठी त्यांना दक्षिणा द्यावी. अशा प्रकारे वर्णन केलेल्या पद्धतीनुसार उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, यात शंका नाही. या नऊ दिवसात जे काही दान केले जाते त्याचे लाखोपट फळ मिळते. या नवरात्रीचे व्रत केल्याने अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. हे ब्राह्मण तीर्थक्षेत्रात, मंदिरात किंवा घरामध्ये विधीनुसार सर्व मनोकामना पूर्ण करणारे हे उत्तम व्रत पाळावे. ब्राह्मणी बृहस्पतीजींना म्हणाले. अशा प्रकारे ब्राह्मणींना नवरात्री व्रताची पद्धत सांगितल्यानंतर देवी गहन ध्यानात गेली. म्हणून जो पुरुष किंवा स्त्री हे व्रत भक्तिभावाने पाळतो त्याला या संसारात सुख प्राप्त होते आणि शेवटी मोक्ष प्राप्त होतो. ब्रह्माजी बृहस्पतीजींना सांगतात की मी तुम्हाला सांगितलेल्या या दुर्लभ व्रताचे हेच महत्त्व आहे. हे ऐकून बृहस्पतीजींनी आनंदाने भरून आले आणि म्हणाले, हे ब्राह्मण, तू माझ्यावर खूप दयाळू होतास आणि मला या व्रताचे महत्त्व सांगितले. भगवान ब्रह्मदेव म्हणाले, हे बृहस्पती, ही देवी भगवती सर्व जगाची रक्षक आहे. या महादेवीचा प्रभाव कोणाला कळेल? जय देवी भगवती म्हणा. ज्यांनी कुणी ही भगवतीची कथा मनपूर्वक श्रद्धेने ऐकली आहे त्यांच्या सर्व काही इच्छा मनोकामना माता भगवती पूर्ण करो. ही जगदंबा सर्वांचे कल्याणकारिणी आहे, तेव्हा हिचा जय जयकार करायला विसरू नका. वरील मंत्र कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. देवी भगवती माता अंबा तुमच्या सर्व क्लेशांचे हरण करो, दुःखाचे हरण करो. तुम्हाला सुखकर मार्ग, जीवनात यश, संपदा, आरोग्य, आनंद देवो, हीच मातेचरणी प्रार्थना, जगदंबे चरणी प्रार्थना. दुर्गा माता आपल्या सर्व भक्तांचे कल्याण करोत. मातेला हाच आशीर्वाद मागून ही कथा इथेच दुर्गे चरणी अर्पण करते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.